नमस्कार भावा बहिणीला नमस्कार, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, सगळ्याला नमस्कार. तर चला तुळजापूरला चालला, चला यायचं का? जमानी घ्या दाजी गाडी. कसे आहे चिखलातून गाडी बघा, कसं चिखल आहे सगळा. चिखलातून गाडी आहे सगळी बघा, सगळं पाणी चिखलच आहे. तर चालला देवून आला आम्ही, आता चालला इकडं आपलं. तर गाडीवर गाणं म्हणते मग मी, तिथं गाडीवर बसलेले तर गाणं म्हणायचे. दाजी धान्य दमान घे मग दाजी. हो गाणं म्हणता तुम्ही गाडीवर, गाडी दमान घ्या म्हणते गाणं. काय तर पाडायचं काम असतंय चिखलात. ह्या का सगळं चिखलच आहे, ह्या का पाणी बघा इकडं सगळं पाणीच आहे. अहो कारभारी श्रीहरी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळे न पाहूया. अहो तुळजापुराला जाया म्हणे बाय करीत हुर हुर, करीत हुर हुर कवा पाहिलं तुळजापूर. अन कारभारी श्रीहरी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळे न पाहूया, माझी सावळी येडू डोळे न पाहूया. अन तुळजापुराला जाया नव्हतं माझ्या मनी, अहो तुळजापुराला जाया नव्हतं माझ्या मनी. आई ग अंबिकान कशी टाकली मवनी. अहो कारभारी श्रीहरी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळे न पाहूया, माझी सावळी येडू डोळे न पाहूया. अहो तुळजापुराला जाया कडा रोतला पायाला, रोतला पायाला आली सातव घ्यायला. कारभारी श्रीहरी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळे न पाहूया, माझी सावळी येडू डोळे न पाहूया. तुळजापुराला जाया नव्हतं माझ्या मनी, आई ग अंबिकान कशी टाकली मवानी, माझ्या आई ग अंबिकान कशी टाकली मवानी. चला चहा पाणी करायचे, चला गेल्यावर. सगळं पाणीच आहे रस्त्याने, कुठे बी पाणीच बघा. जमानी घ्या गाडी येतो ना जमानी.